आज फलटण विधानसभेची सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये चाचपणीची ही बैठक होती. ह्याच्यामध्ये महायुतीतून लढताना शिवसेना नगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये किती किती जागा लढणार ह्या विषयावर आमची प्रमुख पदाधिकाऱ्यांची आज चर्चा झाली आणि त्या दृष्टीनं आज आम्ही त्या आमच्या असणारे जे पदाधिकारी लढणार आहेत त्याचे सर्व निर्णय घेऊन ती यादी आम्ही पालकमंत्र्यांच्याकडे देणार आहे. त्याच्यासाठी ही आज चाचपणीची बैठक झाली होती.
काल 2 दिवसामध्ये काही पक्षांनी हिंदी विषयावरती GRची होळी केली, याविषयी काय मत आहे आपलं?
तो GR तर रद्द केलेला आहेच आमच्या पक्षाने. सर्वात महत्त्वाचा हा GR माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असतानाच त्याला मंजुरी दिलेली होती, त्याच्यामुळं त्याच्यावर वेगळं काय बोलण्याची गरज नाही. खरं तर त्यांनीच मराठीच्या विरोधात तेव्हा ते काम केलं होतं आणि या सरकारनं कधीही मराठीला विरोध केला नाही, त्याच्यामुळं तो GR आम्ही कॅन्सल केलेला आहे, त्यामुळे तो विषय तिथेच संपलेला आहे.
आता नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या निवडणुका लागत आहेत, तर आपली पुढची रणनीती कशी असेल तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये?
आणि तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आमची माननीय पालकमंत्र्यांची बैठक झाली. त्याच्यापूर्वी आमचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी मुंबईमध्ये जिल्हाप्रमुखांची बैठक झाली. त्याच्यामध्ये जे आमच्या पक्षाकडून आम्हाला ज्या काही सूचना आल्या त्या दृष्टीनं आमचं कामकाज चालू आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, सर्व स्थानिक स्वराज्य संस्था जसं राज्यामध्ये लढताना आम्ही महायुतीतून लढलो, केंद्रात लढताना महायुतीतून लढलो, त्याच प्रकारे आमचा फॉर्म्युला ठरलेला आहे महायुतीचा, त्या पद्धतीनंच आम्ही त्याच फॉर्म्युलाप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका लढणार आहे. त्यासाठी आम्ही चाचपणी घेतोय. आमचे जे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी प्रबल दावेदार आहेत आणि जिथं आम्ही निवडून येण्याची 100% खात्री आहे अशा जागा, आणि ज्या 2 नंबरला आम्हाला मागून B+ म्हणजे A1 आणि B+ अशा ज्या जागा आहेत त्या जागांची आम्ही चाचपणी करतोय.
आज काही कार्यकर्त्यांनी तुमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, तर काय सांगताल याविषयी?
निश्चितच सातारा जिल्ह्यामध्ये अनेक प्रत्येक मिटिंगला कार्यकर्ते शिवसेनेमध्ये प्रवेश करत असतात. त्या अशा कार्यकर्त्यांचं निश्चित आम्ही स्वागत करतो, कारण पक्ष नवीन कार्यकर्ते आल्याशिवाय पक्ष वाढत नाही आणि आम्ही पक्ष वाढवायचा म्हणजे नवीन कार्यकर्ते घेतच असतो. परवा पालकमंत्र्यांच्या उपस्थितीतसुद्धा काही प्रवेश झाले, त्याच्यापूर्वी पण काही प्रवेश आमचे संपर्क प्रमुख आले तेव्हा झाले. तेव्हा प्रवेश ही अखंड चालणारी प्रक्रिया आणि लोक येत असतात. पक्षाचं काम पाहिले लोकांनी. माननीय मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या योजना राबवल्या, अनेक योजना, त्या योजनेची अक्षरशः त्या जीवावर आम्ही जर महाराष्ट्राचं सरकार आलं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. त्या कामाचा एक पोचपावती जनतेनं दिली होती आणि असंच काम एकनाथ शिंदे अजूनही करत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही सुद्धा सर्वसामान्य पदाधिकारी असलो तरी जिल्हाप्रमुख आम्ही त्या पद्धतीने काम करत आहोत. त्याच्यामुळे आम्ही महायुतीतून लढणार आणि निश्चित विजय होणार.